हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS BHMS Stray Vacancy Round 6चे update आलेले आहेत. हा आहे शेवटचा राऊंड 2024च्या काउन्सिलिंगचा. BAMS साठी किंवा BHMS साठी कुणासाठी नवीन कॉलेज आलेले आहे, आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण पाहू स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा कट ऑफ काय आला होता. मी तुम्हाला दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी या व्हिडिओमध्ये मी रिमाइंड करेल तुम्हाला. आणि एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 साठी कट ऑफ काय येईल आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर किती सीट्स राहू शकतात, BAMS असेल किंवा BHMS असेल, आपण ते पाहणार आहोत. आणि मॅनेजमेंटच्या ऍडमिशन बद्दल देखील थोडक्यात डिस्कस करू. आणि यानंतर आपण काही नोट्स आहेत, आपण ते क्लिअर करू. ओके, आजचा टॉपिक समजला तुम्हाला. आता स्टेप बाय स्टेप आपण पाहू. सो गाईज, 85% BAMS BHMS Stray Vacancy Round 6चे update आलेले आहेत. त्यानंतर नवीन कॉलेज BAMS साठी आलेलं आहे का BHMS साठी आलेलं आहे, आपण ते देखील पाहू. त्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल BAMS चा सहाव्या राऊंडसाठी, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि त्यानंतर लास्ट लास्ट होप्स आहेत का, चान्सेस आहेत का, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांचे चान्सेस आहेत, एक्सपेक्टेड कट ऑफ मध्ये मी तुम्हाला ते क्लिअर करेल. ओके, आलं लक्षात तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप आपण सुरू करू. Okay, so guys, Stray Vacancy Round 5चा cut off आपण थोडक्यात पाहू अगोदर, आणि लगेच एक्सपेक्टेड कट ऑफ देखील मी तुम्हाला सांगेल कितीपर्यंत येऊ शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6ला आणि किती सीट्स राहतील मी नोट्स मध्ये तुम्हाला क्लिअर करेल. ओके, सो गाईज, ओपन साठी 339 कट ऑफ आला होता, तर आता 332 ते 337च्या आत येऊ शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6ला. ओके, त्यानंतर SC कॅटेगरीचा 339 कट ऑफ आला होता पाचव्या राऊंडला. त्यानंतर सहाव्या राऊंडला किती येऊ शकतो? 335 ते 338 हा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर ST category 266 cut off आला होता, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6ला 264 हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर VJ category 337, sorry, 340 हा कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी 337 ते 339 हा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर NT1 340 हा कट ऑफ आला होता, तर 336 ते 338 हा कट ऑफ राहू शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6ला. ठीक आहे. त्यानंतर NT2 340 cut off आला होता, या ठिकाणी काही चेंज होणार नाही, 340च राहील. त्यानंतर NT3 340, 340च राहणार आहे. त्यानंतर OBC oblique SBC 338 आला होता स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ला कट ऑफ, आणि आता 336 हा कट ऑफ राहू शकतो OBC oblique SBC साठी. ठीक आहे. त्यानंतर SEBC जी नवीन कॅटेगरी आहे, 333ला हा शेवटचा विद्यार्थी लागला होता, तर 329 ते 331 हा कट ऑफ राहू शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6ला. ओके. त्यानंतर EWS category 255 मायनॉरिटीचं कॉलेज लागलं होतं, तर एक्सपेक्टेड आपण 320 हा शेवटचा विद्यार्थी लागू शकतो EWS कॅटेगरीला. आलं लक्षात?
समजलं तुम्हाला स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा कट ऑफ काय आला होता आणि एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6चा कट ऑफ काय येऊ शकतो. आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला क्लिअर करेल, पण नवीन कोणतं कॉलेज आले ते तुम्हाला अगोदर सांगणार. ठीक आहे. फर्स्ट गाईज, ओनली BHMS साठी नवीन कॉलेज ऍड झालेलं आहे बरं का. ओनली BHMS साठी नवीन कॉलेज ऍड झालेलं आहे आणि ते तुम्हाला ऍड करायचं आहे, प्रत्येकाला ऍड करायचं आहे. जर तुम्हाला BHMS करायचं असेल अशा विद्यार्थ्यांना BHMS हे कॉलेज ऍड करायचं आहे. कुठेही करू शकतात, वरी टॉपला पण करू शकतात, मध्ये पण करू शकतात आणि खाली देखील करू शकतात, तुमच्या मनाने, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. सो गाईज, कधी ऍड करायचं आहे तुम्हाला? 16/12/2024 11 पर्यंत, तुम्हाला संध्याकाळी 11 पर्यंत हे कॉलेज ऍड करायचं आहे, लॉग इन करून OTP वगैरे टाकून. किती? 16/12/2024. आलं लक्षात? आता कोणतं कॉलेज ऍड करायचं आहे? कॉलेजचा कोड आहे 4114, 4114. कॉलेजचं नाव आहे EB Gadekari homeopathic college, कोल्हापूरचं कॉलेज आहे, कोल्हापूरचं कॉलेज आहे हे. आणि या ठिकाणी किती जागा आहेत? 40 जागा आहेत. 40 जागेसाठी मान्यता आलेली आहे. ओके, आता यानंतर कुठल्याही प्रकारचं नवीन कॉलेज येणार नाही. हा शेवटचा राऊंड असेल BMS BHMS साठी. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर गाईज, तुम्ही ऍड केलं, तुम्ही कॉलेज ऍड केलं, त्यानंतर BMS BHMS आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 ला ज्या सीट्स कॅन्सल झालेल्या आहेत, BMS असेल किंवा BHMS, आणि हे नवीन कॉलेज तुम्ही टाकणार आहात, त्यांचा सर्व रिझल्ट आहे ना 17/12/2024 ला कधीही लागेल, सकाळी पण लागेल, इव्हनिंगला पण लागेल आणि संध्याकाळी पण लागेल. आणि 18 ते 20च्या दरम्यान तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला ऍड करायचं वगैरे, कॉलेजचं कोड काय आहे? आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत ते मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, यामध्ये तुम्हाला समजेल तुमचे चान्सेस आहेत का नाही. ठीक आहे. सो गाईज, पहिलं पहा BMS seats, BMS च्या सीट्स किती राहिले असतील? IQ आणि ऑल म्हणजे कॅन्सल झालेले असतील किंवा not join असतील तर एक साधारणतः 30 ते 40 पॉसिबिलिटी आहे बरं का. 30 ते 40 सीट्सची पॉसिबिलिटी आहे दोन कॉलेजची बरं का. आणि अगोदरचे जे कॅन्सल झाले ते देखील येऊ शकतात. आलं लक्षात? किती? 30 ते 40 सीट्स येऊ शकतात, त्यामुळे हा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? त्यानंतर नोट, पुढची नोट पहा. BHMS seats, BHMS साठी किती सीट्स आहेत? IQ आणि ऑल कॅन्सल not जॉईनच्या पहिलेच्या 20 ते 30, पहिलेच्या 20 ते 30 आणि आताच्या 40, एक साधारणतः 50 ते 70 जागा राहू शकतात स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 ला BHMS साठी IQ आणि प्लेन मधल्या. आलं लक्षात? समजलं? आता त्यानंतर पुढची नोट पहा. महाराष्ट्राची काउन्सिलिंग ही कधी संपणार आहे? डिसेंबर एंडला संपून जाईल. डिसेंबर एंडला संपून जाईल. I know लवकर संपते, पण डिसेंबर एंड पर्यंतच संपेल. रिझन काय आहे? इनलिगल पद्धतीने काही ऍडमिशन होणार. यामध्ये देखील स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 मध्ये देखील सीट कॅन्सल होणार आणि जे कॉलेजवाले गपचीप मध्ये आपले आपले ऍडमिशन मॅनेजमेंटनं करत राहणार. डिसेंबर एंड पर्यंत एक साधारणतः 28 नाही तर 30 डिसेंबर पर्यंत सर्व प्रकारची काउन्सिलिंग संपेल महाराष्ट्रातली. अदर स्टेटचे अपडेट आलेले नाहीयेत. आलं लक्षात? त्यानंतर गाईज, त्यानंतरची नोट पहा. कर्नाटका मॅनेजमेंटचे ऍडमिशन स्टार्ट झालेले आहेत कर्नाटकला. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये मॅनेजमेंटचे ऍडमिशन करायचे आहेत त्या विद्यार्थ्यांनी करून घ्यावे. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला, कर्नाटकच्या चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर चांगलं बजेट द्या. ओके, त्यानंतर पुढची नोट पहा. लास्ट राऊंड. आता लास्ट राऊंड आहे ना, लास्ट राऊंड काय आहे आपला? हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6, तो आहे काउन्सिलिंगचा आपला लास्ट राऊंड, म्हणजे स्पॉट राऊंड होणार नाही. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 झाला तर नवीन कॉलेज येईल आणि नाही झाला तर स्पॉट राऊंड होईल. म्हणजे यानुसार काय झालेलं आहे, नवीन कॉलेज आलेलं आहे, त्यामुळे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 हा कंडक्ट करण्यात आलेला आहे. ठीक आहे, यानंतर ज्या सीट जरी कॅन्सल झाल्या तरी पुढचे राऊंड होणार. आता सांगतो तुम्हाला, ते कॉलेज घेईल, सीईटी सेलचा संबंध येणार नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढची नोट पहा. महाराष्ट्राची काउन्सिलिंग BMS आणि BHMS, BMS आणि BHMS मॅनेजमेंटने ऍडमिशन, तुम्हाला जर बजेट असेल लो तर ट्राय करा गाईज. शेवटचा टप्पा आहे, ट्राय करा, सर्व प्रयत्न करा. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये BMS मिळवायचा असेल तर बजेट जाऊ द्या, 1 ते 2 लाख वाढू द्या तुमच्या बजेटमध्ये, पण सीट सोडू नका. कारण की 2025च्या काउन्सिलिंग बद्दल काही अपडेट नाही आहेत आणि नीट कशी होईल त्याचे देखील अपडेट नाहीत आले. आलं लक्षात? त्यामुळे आता जर तुम्हाला BMS भेटत असेल, कर्नाटका असेल किंवा महाराष्ट्र असेल, कुठेही भेटत असेल तर 100% प्रयत्न करा मिळवायचा BMS, आणि BHMS करायचं असेल तर BHMS करा. आलं लक्षात? ठीक आहे, त्यानंतर पुढची नोट पहा. काउन्सिलरला कॉन्टॅक्ट करा गाईज, काउन्सिलरला कॉन्टॅक्ट करा. आणि जर सीट तुम्हाला भेटत असेल BMS किंवा BHMS ची तुमच्या लो बजेटमध्ये जर तुम्हाला BMS किंवा BHMS ची सीट भेटत असेल तर तुम्ही 100% घ्या, काही प्रॉब्लेम होणार नाही. डिपॉझिट जाऊ द्या, काय अडचण नाहीये, कारण की डिपॉझिट हा ऑनलाईन पे करा, कॅशमध्ये कुणीही देऊ नका. डिपॉझिट हा नंतर वापस काय ना आपल्याला. पण जर तुम्हाला लकीली सीट भेटली महाराष्ट्रामध्ये BMS असेल किंवा BHMS तर तुम्ही ती सोडू नका. मी क्लिअर क्लिअर सांगतो शेवटचं तुम्हाला, मॅनेजमेंटचा कॉलेजला असतं, तुम्ही काउन्सिलरशी कॉन्टॅक्ट करा. तुमच्या ओळखीने तुम्हाला सीट भेटत असेल तर 100% विचारा. जर काही कॉलेजला सीट राहिली असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, BMS असेल किंवा BHMS असेल, मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती कॉलेजच्या डिटेल्स वगैरे सांगेल, कोणत्या कॉलेजला जागा आहे, तुम्ही ट्राय करा. नाही झालं तर मी पण तुम्हाला करून देऊ शकतो, पण कन्फर्म नाही सांगू शकत बरं का, कारण की मला माझ्याच विद्यार्थ्यांचे ऍडमिशन करायची राहिलेले आहे, जे की पुढच्या वीकमध्ये मी करून टाकणार आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून विचारू शकतात आणि कमेंटमध्ये देखील विचारू शकतात की तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कर्नाटकामध्ये करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये चान्सेस आहेत का तुमचे. हा आपला शेवटचा व्हिडिओ असेल 2024च्या काउन्सिलिंगसाठी आणि नेक्स्ट व्हिडिओ असतील आपले MBBS चे कट ऑफ आपण कॉलेज वाईज डिस्कस करणार आहोत. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.